तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. उद्या वडकीचे मैदान मित्रांनो खूप मजा येणार आहे. बकासुर वर्सेस मथुर होणार आहे पुन्हा एकदा मित्रांनो, खूप मजा येणार आहे. आणि शर्यत क्षेत्रात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, पैरा. तर आपण आज बघणार आहे, व्हिडिओमध्ये बघणार आहे की मथुरचा पैरा कोण असणार आहे आणि सोबतच आपला बकेडॉनचा पैरा कोण असणार आहे. दोन्ही बैलं मित्रांनो आपले महाराष्ट्राची शान आहे मित्रांनो. आपण काही दोघांचं कंपॅरिझन करत नाही आहे. दोघी महाराष्ट्राची शान आहे, दोघी आपल्यासाठी खूप लाडके आहे. तर मित्रांनो ही शर्यत म्हणजे असं पर्सनली घेऊ नका आणि मैत्रीपूर्ण लढत झाली पाहिजे ह्या गोष्टीनं तुम्ही उद्या मैदानाचा विचार करा. तर मित्रांनो आपण आप आत्ता पैरे बघून घेऊ, मथुरचा पैरा कोण आणि बकासुरचा पैरा कोण असणार आहे. तर सर्वात पहिले आपण मथुरचा पैरा बघू मित्रांनो. तर मथुरचा पैरा असणार आहे रायफल. तर मित्रांनो रायफल जो आहे मित्रांनो तो खूप खतरनाक खोंड आहे मित्रांनो. त्याचा आपण एक क्लिप बघूया, रायफलला स्पीड स्पीड कशी आहे ॲक्च्युली. आणि रायफल हा बकासूरसोबत पडला आहे आधी, तर तीच क्लिप आपल्याला सापडली. बकासूर आणि रायफलचा स्पीड कसा लागतो, आपल्याला फक्त रायफलचा स्पीड बघायचा आहे, कारण रायफल उद्या मथुरसोबत पडणार आहे. तर एक क्लिप बघून घेऊ, त्याच्यानंतर आपण विषयी त्यांच्या बोलू, पैऱ्याविषयी बोलू. तर मित्रांनो शिरसवडीच्या रायफलची स्पीड तर तुम्ही व्हिडिओमध्ये क्लिपमध्ये बघितलीच, समजलं का. आणि मथुरसोबत जर रायफल मिसळला तर तुम्हाला माहीत आहे गाडीला स्पीड कसा लागणार आहे, कारण आपल्या मथुरचा स्पीड तर भन्नाट आहेच मित्रांनो. मथुरचा स्पीड टॉपचा आहे. मागच्या मैदानात मथुरनं गट पास केला होता मित्रांनो, पण हारण्यात त्याला कमी पडला, त्यामुळे मथुरनं थोडा सेमीमध्ये मथुरची गाडी पराजित झाली. पण यावेळेस यावेळेस मित्रांनो रायफल मथुरच्या सोबत आहे आणि रायफल खूप खतरनाक खोंड आहे, स्पीड बी खतरनाक आहे. नंतर आपण गोष्ट करू मित्रांनो दुसऱ्या पायऱ्याची. आता दुसरा पायऱ्या तर तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, महान मराठवाडा केसरीची जी नंबर एकची मानकरी जी जोडी होती मित्रांनो, ट्रॅक्टरची मानकरी, ती म्हणजे मित्रांनो बकासूर आणि घोटकरांचा सर्जा. ही जी जोडी आहे मित्रांनो ही तर खूपच टॉपची जोडी आहे मित्रांनो. शॉर्टकटमध्ये सांगितलं तर दोघांमध्ये अशी टक्कर होणार आहे ना उद्या, खूप खतरनाकवाली टक्कर होणार आहे, मजा येणार आहे पाहायला. आणि घोटकरांचा सर्जा तर मित्रांनो तुम्हाला माहीत आहे, स्पीड तर खूप खतरनाक आहे छोट्या सर्जाची. नंतर आपला बकासूर, बकासूरच्या तर नादच नाही करायचा कोणी. बकासूरला तर कायम तिकडचा बैल जर टॉपचा भेटला तर बकासूर नाही बी असला बैल त्याला पण ओढून नेतोच बकासूर, हे तर आपल्याला माहीत आहे. पण समोर आहे मथुर, मथुर वर्सेस बकासूर ही जी जोडी आहे ना मित्रांनो, ही टॉपची चालते महारा महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रात या दोघां दोघाच बैलाचं नाव आहे मित्रांनो. आणि यांचा उद्या आपल्याला टक्कर बघायला भेटणार आहे. तर खूप आनंद आहे मित्रांनो, मला तर शर्यतीचा वाट बघत आहे मी नुसता. तर आपण पण उद्या मैत्रीपूर्ण शर्यत जे होणार आहे ती बघू आणि टीका करू नका मित्रांनो एकमेकावर. मथुर आणि आपला बकासूर हे दोन्ही महाराष्ट्राचे टॉपचे नंदी आहे मित्रांनो, यांच्यावर टीका अजिबात करू नका, कारण मथुर फॅन्स आणि बकासूर फॅन्स यांच्यामध्ये खूप झगडे चालतात कमेंटमध्ये, इतर जागी मी खूप बघतो मित्रांनो. तर ह्या गोष्टी बंद करावं लागेल आपल्याला. दोन्ही टॉपचे नंदी आहे आणि शर्यत क्षेत्राला अशाच प्रकारे आपल्याला पुढे न्यायचे आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि खूप मैत्रीपूर्ण शर्यत झाली तर शर्यती बघायची बी मजा येते आणि आणि शर्यतीतला जो आनंद आहे मित्रांनो तो लुटता येते.
तर चला उद्या रेडी राहा वडकी मैदान. आणि वडकी मैदानात सर्वात टॉपचे बैल पण येणार आहे, हे पण विसरू नका. बकासुर आणि मथुर यांच्या ऐवजी दुसरी पण गाडी मित्रांनो मारू शकते बाजी, हे तर आहेच. फिफ्टी पर्सेंट चान्सेस आहे की दुसरी पण गाडी बाजी मारू शकते. पण जे मेन लोकांची जी नजर असणार आहे मित्रांनो ते ह्या दोन बैलांवर. म्हणून हा व्हिडिओ बनवला मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.